बघ की को मुख्यमंत्री कोण हे अजून ठरत नाही दोनशेपेक्षाही जास्त जागा जिंकलेल्या आघाडीला किंवा युतीला त्यांचा मुख्यमंत्री ठरवता येत नाही भारतीय जनता पक्षाला एकशे तीसपेक्षा जास्त जागा आहे म्हणजे जवळजवळ पूर्ण बहुमत त्यांच्याकडे असताना सुद्धा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद असं का लटकून पडलेलं आहे हे जनतेला कळत नाही आणि जनतेला त्यात इंटरेस्ट सुद्धा नाही कारण आम्ही आधी म्हटले हा जनतेचा कौल नाही जे निकाल लागले महाराष्ट्रात तो जनतेचा कौल आहे असं आम्ही मानत नाही तरीही तीन पक्षांना पाशवी बहुमत असताना राज्याला सरकार नाही विधानसभेची मुदत सव्वीस तारखेला संपलेली आहे सव्वीस तारखेला मुदत संपलेली आहे या ठिकाणी जर आम्ही असतो तर रा, एव्हाना राष्ट्रपती राजवट लावून आम्हाला सत्तेपासून दूर ठेवलं असतं पण नियम कायदे हे फक्त आमच्यासाठी विरोधी पक्षासाठी बहुमत प्राप्त झालेल्या या महायुतीला कोणताही नियम नाही महाराष्ट्राला मुख्यमंत्री कधी मिळेल कोण मिळेल हा त्यांचा प्रश्न आता आहे आम्ही सगळेच वाट पाहत आहोत प्रश्न असा आहे की मुळात त्यांना असा दावा असायला कसा काय असू शकतो मला त्याच्यावरती आता काही या क्षणी बोलायचं नाही पण स्वतःला जे शिवसेना आहेत जे स्वतःला शिवसेना आहेत त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे जो दिल्ली दिल जर दिल्लीतल्या मोदी शहाना दिले असतील तर त्यांनी यापुढे बाळासाहेब ठाकर्यांचं नाव घेऊ नये हिंदुहृदय सम्राटांचं नाव घेऊ नये शिवसेना प्रमुखांचं नाव घेऊ नये जर स्वतःला शिवसेना म्हणजे शिवसेना तुमच्या हातात निवडणूक आयोगानं दिलेली आहे जनतेने नाही दिली असं मला किंवा मोदी शहांनी दिली आहे तरी पण ती शिवसेना आहे नाव शिवसेना आहे आणि त्या संदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार मी परत रिपीट करतो जर तुम्ही मोदी शहांना देत असाल तर तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वाभिमान महाराष्ट्राचा अभिमान बरं का हे असे शब्द यापुढे न वापरलेले बरे वाटतं मला काहीच मला मला काहीच म्हणायचं नाही हा पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे ज्यांच्यापाशी बहुमत आहे त्यांना मुख्यमंत्री ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि एकदा त्यांच्या युतीतल्या दोन पक्षांनी सर्वाधिकार दिल्लीला दिले दिलेले असल्यावरती दिल्ली दिले दिले। ठरवेल आता महाराष्ट्राचं भविष्य आम्ही कशाला ठरवायचं निकालानंतर काही इंग्रजी वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत की शिवसेना म्हणजे तुमची शिवसेना महाविकास आघाडीपासून वेगळी होता अजिबात नाही एक तर आत्ताच निकाल लागलेले आहेत निकालासंदर्भात सगळ्यात पक्षांचं चिंतन मंथन अभ्यास सुरू आहे तिन्ही पक्षांना धक्का बसलेला आहे आणि हे का ह्याला कारणं शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत कारणांची जर दिशा पाहिली तर ती ई व्ही एमच्या दिशेने जाते ज्या पद्धतीनं पैसे वापरले त्या दिशेने जाते त्याच्यामुळे आम्हाला तिघांना एकत्र बसून त्या, एक त्या संदर्भात आम्हाला चर्चा करावी लागेल कालसुद्धा राहुल गांधीजी होत्या आमच्याबरोबर आम्ही चर्चा केली नाही असं नाही आणि या ज्या बातम्या त्या काही कार्यकर्त्यांची एक अशी भूमिका असते की निवडणुकीमध्ये पराभव झाल्यावर त्यांना असं वाटतं की आपण स्वतंत्रपणे लढायला पाहिजे पण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत किंवा राज्यातल्या चौदा महानगरपालिकांच्या निवडणूक आहेत त्या संदर्भातला एक निर्णय घ्यावा लागतो पण अजून विधानसभा ना पाच वर्ष आहेत राजकारणामध्ये इतक्या घाईने निर्णय घ्यायचे नसतात आम्ही लोकसभा निवडणुका एकत्र लढलो त्याचा आम्हाला चांगला फायदा झाला हे सुद्धा विसरता येणार नाही लोकसभा निवडणुकीमध्ये देशामध्ये आमच्या महाविकास आघाडीला चांगला फायदा झाला आम्ही एकत्र लढलो विधानसभेला दुर्दैवानं आम्हाला यश मिळालेलं नाही आहे त्या ना यशा अपयशामागची कारणं आम्ही एकत्र बसून आता शोधू ती कारणं आम्हाला जरी माहीत असली तर आम्हाला एकत्र बसावं लागेल अशा ज्या भूमिका असतात पक्षामध्ये हो इतरत्र या त्या त्या कार्यकर्त्यांच्या व्यक्तिगत भावना असतात शांतपणे जर आम्ही एकत्र विचार केला आणि भविष्याचा विचार केला तर त्या संदर्भात आम्ही एकत्र बसूनच निर्णय घेऊ अशा हो। प्रकारच्या बातम्या सध्या तरी विश्वास ठेवावा अशा नाही आहेत लोकांच्या भूमिका एकत्र जे निवडणूक पराभूत झाले जे जिंकले त्यांचं मत नाही जे जिंकलेले आहेत आमच्याकडले किंवा काँग्रेस राष्ट्रवादीकडले ते असं म्हणणार नाही पण जे पराभूत झालेले आहेत त्यांना असं वाटतं की आमच्या माग पराभवाचं कारण काय आहेत मग ही पर आहेत का, आहे का ती आहेत का पण काही झालं तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आम्हाला यापुढे लक्ष घालावंच लागेल त्याच्याविषयी काही दुमत नाही आम्हाला जिल्हा परिषदा पंचायती महानगरपालिका नगरपालिका या लढायच्याच आहेत आम्हाला तर बघू भविष्यामध्ये काय बाबांनी युती धर्माचं पालन करत एक प्रगल्भ उदाहरण दिलं अशी पोस्ट श्रीकांत शिंदे मला माहीत <laughs> मला माहित नाही त्यांच्यावरती आता या क्षणी बोलण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे महाराष्ट्रात नवीन मुख्यमंत्री मिळतो एवढंच मला माहिती आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत आहे शेवटी रा राज्याचे मुख्यमंत्री असतात मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री हा एका पक्षाचा नसतो तो राज्याचा आणि देशाचा असतो पण भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून मुख्यमंत्रीपद आणि प्रधानमंत्रीपद हे एका राज्य एका पक्षाचं झालेलं असतं त्याच्यामुळे आमचा वादाचा विषय असतो की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात एका पक्षाचे एका गटाचे नाही आहात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून जर राज्याचा विचार केला सगळ्यांचा विचार केला तर नक्कीच आम्ही त्यांच्याकडे काळजीपूर्वक पाहू हजारो कार्यकर्ते स्वतःला जाळून घेतील असं म्हणतात जर फडणवीस केलं नाही तर आमचं स्वागत आहे मला माहित नाही कोण आहे सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व ठेवतं हो भल्या बड़ा भल्यांना मुळात असं श्रीकांत शिंदे सांगतात एकनाथ शिंदे अडीच वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेब अपवाद ठरले अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदामुळे कसे मोहात पडले लोक आम्ही पाहिलेलं आहे अडीच वर्षापूर्वी हा मोह किती टोकाला गेला होता महाराष्ट्र ने पाई लेता है चलो करता बोलता है चला ओके आ, आ, आ चलो हिंदी में है किसका आप हिंदी में बात ऐसी है कि उनके पास पूरा बहुमत है उसमें भारतीय जनता पार्टी के पास खुद के लगभग 140 विधायक हैं जो बहुमत से बहुत करीब है हाँ फिर भी सात दिन के बाद भी ये बहुमत वाली एक जो महायुति है वो महाराष्ट्र को मुख्यमंत्री नहीं दे पा रही है क्या कारण है क्या चल रहा है आपस में हम चाहते हैं कि अगर आपको बहुमत मिला है तो 24 घंटे में आपका मुख्यमंत्री तय होना चाहिए था चाहे किसी भी पार्टी का हो चाहे कोई भी हो लेकिन मोदी और शाह जी को और उनके नेताओं को पार्टी के मुख्यमंत्री तय करने में इतनी कठिनाई क्या है यह हमारी जनता जानना चाहती है एक नाथ डिसीजन। और क्या कर और वो क्या कर सकते उनके सामने कौन सा विकल्प था आप मुझे बता सकते हैं? देखिए ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है वो बाला साहेब ठाकरे जी का नाम लेते हैं शिवसेना नाम से राजनीति करते हैं लेकिन उसके भविष्य का फैसला दिल्ली से होता है बाला साहेब ठाकरे जी की शिवसेना का भविष्य कभी दिल्ली में तय नहीं हुआ मुंबई में तय हुआ है हम कभी दिल्ली में नहीं गए अटल जी थे अडवाणी जी थे और भी नेता थे कभी हम दिल्ली में जाकर शिवसेना के बारे में फैसला कीजिए इस ऐसे हम कभी उनके सामने गिड़गिड़ाए नहीं जो निर्णय लेना लेना था हम निर्णय आज भी हम लेते हैं जो उद्धव ठाकरे जी की लीडरशिप में शिवसेना है हमारा निर्णय हम लेते हैं हम दूसरे के ऊपर नहीं छोड़ते सर, नहीं ये कि कि अब अब नहीं, नहीं नहीं, नहीं, ए, नहीं, नहीं, नहीं ये ये प्रकार की ये ये प्रकार ये जो तो खबरें है उसमें कोई तथ्य नहीं है महाविकास आघाड़ी में हम चुनाव लड़े लोकसभा में और हमें अच्छा कामयाबी मिली तीस से भी ज़्यादा लोकसभा की सीटें जीतना ये बहुत बड़ी बात थी और हम महाविकास आघाड़ी में लड़े तब ये किसी का कहना नहीं था कि हमको महाविकास आगाड़ी से बाहर निकलना चाहिए विधानसभा के नतीजे आने के बाद ये किसी की व्यक्तिगत भूमिका हो सकती है जो हार गए हैं या कुछ और बातें वो कह सकते हैं कि नहीं हमको कुछ फ़ायदा नहीं हुआ है लेकिन जिस तरह से ई का घोटाला सामने आ रहा है जिस तरह से पैसों का इस्तेमाल हुआ है तो उनकी जो हालत है वो सबकी बुरी हुई है महारा कांग्रेस को भी उसका धक्का बैठा है एनसीपी को बैठा है पवार साहब जैसे बड़े नेता को हमको भी बैठा है हम तीनों को मिलकर उस बारे में एक साथ बैठकर चर्चा करनी होगी आगामी जो स्थानीय अभी विधानसभा और लोकसभा पाँच साल के बाद आएगी पाँच साल है बहुत समय है सबसे पहले हमारे सामने मुंबई महानगर पालिका और मुंबई से लेकर चौदह महानगर पालिका पुणे है नासिक है नागपुर है संभाजी नगर है चौदह महानगर पालिका वो हमारे सामने बहुत बड़ा चैलेंज है सबसे बड़ा चैलेंज मुंबई का है हम उस बारे में सोच रहे हैं कि हमको मुंबई में लड़ना है अब और किस प्रकार से लड़ना है सर तुम्हें एम लड़ना का स्वराज संस्था बगू ना एवडा तुम्हारा घाई कश है महानगरपालिकांच्या निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा एक वेगळा विषय असतो आणि विधानसभा आणि लोकसभांच्या निवडणुका या वेगळा विषय असतो बहिष्कार आम्ही ईव्हीएम संदर्भात दिल्लीतल्या राष्ट्रीय नेत्यांनी आमच्या सगळ्या एक भूमिका घेत आहेत त्याच्यावरती अभ्यास चालू आहे काही आमचं कायदे तज्ज्ञांशी चर्चा सुरू आहे त्यानंतर आम्हाला काय करायचं ते आम्ही पाहतो देवेंद्र, देवेंद्र है। ये मुख्यमंत्री के देखिए देवेंद्र ले बात ऐसी है कि महायुति के पास इतना बहुमत है कि वो किसी को भी मुख्यमंत्री बना सकते हैं देवेंद्र फडणवीस रियल में एक दावेदार है क्योंकि पाँच साल जिस तरह से खास करके तीन साल इतना शिंदे के जूनियर होने के बावजूद उनके हाथ के नीचे काम करना पड़ा और उनकी लीडरशिप में ही इतनी सीटें मिली है ऐसा मैं मानता हूँ महाराष्ट्र में तो जरूर उनके कार्यकर्ता का आग्रह होगा उनके पार्टी के जो प्रमुख लोग हैं वो भी चाहते होंगे कि देवेंद्र जी को मुख्यमंत्री बनना चाहिए लेकिन निर्णय लेने का अधिकार उनके पार्टी में जो होता है वो दिल्ली में होता है अब वो क्या निर्णय लेता है वो पता चलना लेकिन अभी तक सात आठ दिन हो गए इतना भारी बहुमत होने के बावजूद भी महाराष्ट्र जैसे बड़े राज्यों को मुख्यमंत्री नहीं मिल पाया है छब्बीस तारीख को विधानसभा की मुद्दत खत्म हो गई है समय खत्म हो गया है विधानसभा बर्खास्त है अगर हम होते सरकार बनाने के लिए इस बार तो 26 तारीख तक सरकार नहीं बनाई इसलिए हम इसलिए महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लगा देते ये लोग लेकिन आराम से चल रहा उनका उनकी सरकार है उनके हाथ में कानून है गृह मंत्रालय हे एकोणीस साली मातोश्रीवर बैठक झाली होती अमित शब्द फिरवला होता तीच परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्याबद्दल असं नाही मला माहीत नाही मी त्यांच्यावरती आता फार बोललं बरोबर नाही आता कोणी त्यांच्यापैकी आता सत्तेवरती कोणी आहे नाही मला माहीत नाही तो विषय संपलेला आहे आता मुख्यमंत्री कोणी बनवायचं याचा निर्णय मोदी आहे शहानी किंवा त्यांच्या भारतीय जनता पक्षाने घ्यायचा आहे जी शिवसेना शिंदे है भविष्य सुधा हाथ मध्य है वाले हैं उसमें महाविकास आघाड़ी से अलग होकर क्यों आपको क्यों चिंता है अभी अभी तो निर्णय आया है ना विधानसभा का लोकसभा का आया है तो अभी क्यों आपको सबको क्यों चिंता हम देख लेंगे ना हमको मालूम है क्या करना है मुंबई महानगर पालिका और चौदह महानगर पालिका में क्या निर्णय लेना है उस बारे में महाविकास आगाड़ी के सभी नेता निर्णय लेने में सक्षम सर अब इस के बाद क्या? है नहीं ऐसा मुझे नहीं लगता है कौन किसी को बैगेज बनता है महायुति है उनकी एक साथ चुनाव लड़ा है तो कुछ समय निकालेंगे उनके साथ बाद में उनकी पार्टी तोड़ देंगे उनकी पार्टी तोड देंगे, जो बैगेज बैगेज बोलते हो ना बैगेज पूरा तोडकर अपने साथ लेकर आएंगे थैंक यू